येवला तालुक्यात महावितरण कंपनीच्या वतीनं झालेल्या निकृष्ट कंत्राटी कामाची चौकशी करण्यासाठी मंत्री छगन भुजबळ यांना भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीनं निवेदन. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीनं दोषींवर कारवाई न झाल्यास येवला महावितरण कंपनीच्या कार्यालयासमोर राज्यव्यापी आंदोलनाचा निर्णय प्रदेश अध्यक्ष सुनील जाधव यांनी दिला. मंत्री छगन भुजबळ यांच्या येवला तालुक्यात महावितरण कंपनीच्या वतीनं दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस या कालावधीत येवला तालुक्यात नवीन ट्रान्सफॉर्मर बसवण्यात आलं असून निवडक कामे वगळता शासनाच्या व महावितरण कंपनीच्या डोळ्यात धुळफेक करून अनेक ठिकाणी अंदाजपत्रकाला केराची टोपली दाखवत निकृष्ट दर्जाचं काम करण्यात आल्याने महावितरण कंपनीचे मोठे नुकसान झालं आहे. निकृष्ट दर्जाचे असल्यामुळे वाऱ्याच्या कमी दाब असलेल्या प्रवाहात व पावसात भिजत झाल्याने सुद्धा अनेक ठिकाणी ट्रान्सफॉर्मर, विजेचे पोल पडून वीज पुरवठा खंडित होत आहे. यामुळे अनेक गावांना अंधाराचा सामना करावा लागत आहे. तसेच जनावरांचा, ग्रामस्थांचा पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न निर्माण होत आहे. म्हणून अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती तथा ब्रिक्स ह्युमन राईट्स मिशन या दोन्ही संघटनेच्या वतीनं सन दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस या कालावधीत येवला तालुक्यातील झालेल्या महावितरण कंपनीच्या सर्व कामांची शासनाच्या व महावितरण कंपनीच्या मार्फत तातडीनं चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे. अन्यथा येवला महावितरण कंपनीच्या कार्यालयासमोर संघटनेच्या वतीनं राज्यव्यापी आंदोलनाचा एक भाग म्हणून बेमुदत आमरण उपोषण करण्यात येणार असल्याचं संघटनेचे राष्ट्रीय समन्वयक हितेश दाभाडे, प्रदेश अध्यक्ष सुनील जाधव, नाशिक जिल्हा समन्वयक सुरेश बढे, नाशिक ग्रामीण जिल्हा अध्यक्ष गोरख अहिरे, नाशिक जिल्हा कार्याध्यक्ष सूर्यकांत जाधव, उत्तर महाराष्ट्र विभागीय सरचिटणीस किरण थोरात, महिला प्रदेश कार्याध्यक्ष निर्मला बुल्हे, नाशिक महिला जिल्हा उपाध्यक्ष पूजा पटेल, नाशिक जिल्हा उपाध्यक्ष सुखदेव शेट्टे, नाशिक जिल्हा सरचिटणीस रामनाथ रोढे, येवला तालुका अध्यक्ष Bajirao Devde, BRICS human rights mission Yeola तालुका अध्यक्ष दीपक खोडके, येवला तालुका कार्याध्यक्ष कृष्णा शिंदे, जालिंदर गुंजाळ, संकेत पाटील आदींनी निकृष्ट दर्जाच्या झालेल्या कामाच्या चौकशीसाठी छगन भुजबळ यांना निवेदन सादर केलं आहे.
मी सुनील बबन जाधव, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती तसेच ब्रिक्स ह्युमन राईट्सचा प्रदेशाध्यक्ष. येवला तालुक्यात महावितरण कंपनीचे दोन हजार बावीस ते आजपर्यंत जेवढेही कामं झाले अतिशय निकृष्ट दर्जाचे झालेले आहे. पहिल्याच पावसात ह्या आत्ता काम झालेलं असताना पहिल्याच पावसात सगट पोल पडून गेली, डीपी पडून गेली. आमच्या ग्रामीण भागात आठ पूर्ण रात्रभर कधीच लाईट राहत नाही. थोडंही वारं झालं, थोडाही पाऊस झाला का डायरेक्ट लाईट गायब, दुसऱ्या दिवशी बारा एक वाजताच लाईट भेटते. दोन हजार बावीस ते आजपर्यंत जेवढेही कामं झालेले अतिशय निकृष्ट दर्जाचे झालेले आहे. त्याची सर्व चौकशी करायचं करण्याकामी आज आम्ही अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगनरावजी भुजबळ यांना निवेदन दिलेलं आहे. तसेच ह्या सर्व कामाची चौकशी न केल्यास आणि त्यांची पूर्ण माहिती आम्ही आम्हाला न दिल्यास आम्ही अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समिती आमचे मार्गदर्शक प्रदीप पाटील खंडापूरकर बाबा यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली खूप मोठं आंदोलन उभं करून अन्नत्याग उपोषणाला राज्यव्यापी आंदोलन करून रा अन्नत्याग उपोषणाला आमचे काही मी स्वतः आणि आमचे काही कार्यकर्ते बसणार आहे.
राज्यव्यापी आंदोलन
जर याची चौकशी होऊन आम्हाला त्या पूर्ण मा पूर्ण प्रकरणाची माहिती न मिळाल्यास आम्ही थोड्याच दिवसात
तीव्र आंदोलन छेडणार आहे.
खूप मोठं आंदोलन छेडणार आहे, याची नोंद घ्यावी.